हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत मटकीची मिसळ. त्याच्यासाठी बघा मी कुकरमध्ये एक शिट्टी पण नाही होऊन दिली मटकीची. एक शिट्टी व्हायच्या अगोदरच कुकर बंद केलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला मी थोडंसं टोमॅटो कांदा भाजून घेतलेला आहे आणि थोडा लसूण, हे तिन्ही थोडं थोडं भाजून घेतलेले मी एकदम थोडंसं भाजून घेतल्याच्या नंतर हे मिक्सरमध्ये टाकलं. आता याला मिक्सरमध्ये फिरून घेऊया आपण. मिक्सरमध्ये फिरून घेतलं. आता मी कढईमध्ये तेल टाकते, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. ह्याला आपल्याला एकदम पातळ पातळ बनवायची, अशी घट्टसर नाही बनवायची. त्याच्यासाठी आपण फक्त कांदा आणि टोमॅटो आणि थोडासा लसूण त्याची पेस्ट करून ही तळायला टाकली मी. त्याला आपण परतून घेऊया छानपैकी. एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीची मिसळ मटकी आहे. अशी तुम्हाला जेव्हा कधी खावीशी वाटली त्यात आपण करू शकतो. त्याच्यासोबत चिवडा आणायचा, फरसाण चिवडा, एक कांदा, एक टोमॅटो आणि लिंबू पिळून छान भाजी त्याच्यामध्ये टाकून छान एकदम चवदार लागते खायला. एकदम बाहेरच्या मिसळसारखी मिसळ होते. त्याच्यामध्ये बघा मी मिरची पावडर टाकलेले आहे आणि प्रवीण मसाला. मी फक्त या दोनच गोष्टी टाकलेल्या आहे, कारण आम्ही जास्त मसाले नाही वापरत आणि खात पण नाही, कारण पोटात गरम होतं त्या कारणाने. तर जे काही मसाले माझ्याकडे होते मी ते टाकले. भुरकी आणि प्रवीण मसाला हे टाकून हलवून घेऊया. तर बघा छानपैकी तळलेले सगळे मसाले, जे आपण टोमॅटो कांद्याची पेस्ट टाकलेली ती पण छान लाल झालेले. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, आता हे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकलेलं मी त्याच्यामध्ये. आता बघा छान सर आपली म्हणजे तरी यायला सुरुवात झाली थोडी थोडी. कधी पाणी टाकलं ना थोडा वेळ असंच शिजून द्यायचं, म्हणजे काय होतं तरी येते बघा खूप एकदम छानपैकी. आता आपण जी शिजून घेतलेली मटकी आहे ती टाकू त्याच्यामध्ये, ते पाणी सगळं टाकू, बाकी काहीच टाकायचं नाही. कधी कुकरमध्ये मटकी लावली ना तर एक शिट्टी व्हायच्या अगोदरच बंद करायचं, त्यामुळे ना मटकी अशी गाळ होत नाही, आपल्याला ज्या ज्या प्रमाणात शिजलेलं पाहिजे त्या प्रमाणात शिजून जाते. आता आपली मटकी एकदम तयार आहे, आता तिला फक्त उकळून देऊया आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर बघा ती आता हे आपली बघा मटकी तयार आहे एकदम, आता छान पद्धतीनं तयार झालेली एकदम आपल्या.